समजा एखादा bollywood मूवी आहे की जो 6 महिने झाले हवा सुरू आहे त्याची, ठीक आहे, आणि त्याची तारीख पण ठरलेली आहे रिलीजची, त्याच्यासमोर मराठी प्रोड्युसर्स का बरं आपला मूवी उतरवत असतील?
तेच मला म्हणायचं आहे. आणि मग म्हणायचं आम्हाला थिएटर्स मिळत नाहीत, थिएटर्स मिळत नाहीत. पुष्पा 2 माझा आत्ता रिलीज होणार आहे हे जर का मी 6 महिन्याआधी सांगितलंय, तुम्ही त्याच दिवशी जर का तुमचा कुठला तरी डॅश डॅश पिक्चर तुम्ही रिलीज करताय आणि मग तुम्ही ओरडताय मला थिएटर्स मिळत नाहीत.
मराठी प्रेक्षक येत नाही.
अरे थिएटरवालाचं सुद्धा म्हणजे तो त्याचा बिझनेस आहे ना. आज तुमचा जर का एखादा बिझनेस असेल आणि तुला जर का अरे हां या माझ्या मालाला खूप चांगली मागणी आहे, तर तू तोच माल देणार ना, की नाही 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 मला हे खूप आवडतं हे तुम्ही घ्या असं सांगून समोरचा घेणार नाही ना. म्हणजे मी तरी नाही घेणार.
मी पण नाही घेणार.
हां, <laughs> एक्झॅक्टली. तर त्यामुळे जर का म्हणजे व्हेरी ऑनेस्टली जर का थिएटरला पुष्पा लागला आहे आणि एखादा दुसरा पिक्चर लागला आहे की ज्याची फारशी हवा नाही आहे, तर ऑफकोर्स मी पुष्पाला जाते ना, की कारण माझे पैसे वसूल होतात. काही नाही तर ॲक्शनमध्ये होतात, डान्समध्ये होतात. अरे अल्लू अर्जुनला बघून वसूल होतात, और क्या चाहिए.
बरोबर.
तो फरक आहेच ना. हिरोइझम म्हण, ॲक्शन म्हण, हे म्हण, ते म्हण, ह्या सगळ्याचा विचार होतो ना एक 500 रुपयाचं तिकीट काढताना. त्यामुळे मराठी पिक्चर पोचणं जितकं गरजेचं आहे तितकंच तो प्रॉपर वेळेला रिलीज करणं हे पण पाहिलं पाहिजे.